नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mh-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावरून सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला शूरवीरांचा जिल्हा म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सातारा. मित्रांनो, सातारा या जिल्ह्याला महाराष्ट्रातील शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते, कारण इतिहासामध्ये सुद्धा या जिल्ह्याची मोठी भूमिका राहिली होती आणि आता सुद्धा या जिल्ह्यातून खूप सारे मुलं भारतीय सैन्यामध्ये सामील होतात, त्यामुळे या जिल्ह्याला शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. दुसरा प्रश्न आहे, सुवर्ण मंदिर कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पंजाब. मित्रांनो, सुवर्ण मंदिर म्हणजेच सोन्याचे मंदिर हे पंजाब या राज्यामध्ये आहे. हा एक गुरुद्वारा आहे जो की त्यांच्या भिंतीवर सोन्याच्या परती लावलेल्या आहेत, त्यामुळे याला सुवर्ण मंदिर म्हणून ओळखले जाते. तिसरा प्रश्न आहे, भारतात कुणाची निवडणूक जनतेतून होत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, राष्ट्रपती. मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक जनतेमार्फत होत नाही. ज्या पद्धतीने आमदाराची, खासदाराची किंवा सरपंचाची निवडणूक होते त्या पद्धतीने राष्ट्रपतीची निवडणूक होत नाही. चौथा प्रश्न आहे, पृथ्वीला निळा ग्रह का म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पाण्यामुळे. मित्रांनो, आपल्या पृथ्वीला निळा ग्रह असे म्हणतात. का म्हणतात? कारण आपल्या पृथ्वीवरती पाण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे. जे आपण ज्या सूर्यमालेमध्ये राहतो त्या सूर्यमालेमध्ये पृथ्वी असा एकमेव ग्रह आहे ज्यावरती पाणी उपलब्ध आहे. आणि जेव्हा आपण पृथ्वीला अंतरिक्षामधून पाहतो तेव्हा पृथ्वी आपल्याला निळ्या रंगामध्ये दिसते, त्यामुळे पृथ्वीला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते. पाचवा प्रश्न आहे, भारतामध्ये मिसाईल मॅन म्हणून कुणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, doctor A P J Abdul Kalam. मित्रांनो, doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. Doctor A P J Abdul Kalam लहानपणी पेपर वाटायचे काम करायचे आणि जेव्हा ते मोठे झाले तेव्हा त्यांनी भारतासाठी मिसाईल सुद्धा तयार केली आणि ते भारताचे राष्ट्रपती सुद्धा झाले होते. सहावा प्रश्न आहे, पृथ्वीवर अंदाजे किती मुंग्या आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, वीस शंख. मित्रांनो, पृथ्वीवर अंदाजे वीस शंख एवढ्या मुंग्या आहेत. वीस शंख म्हणजे वीस लिहिल्याच्या नंतर त्यानंतर पंधरा शून्य तुम्हाला लिहावे लागतील, तेव्हा वीस शंख हा आकडा तयार होईल. सातवा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या गावात झाला होता? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, महू. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेश राज्यातील महू या गावामध्ये झाला होता. आठवा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, केरळ. मित्रांनो, भारतातील केरळ या राज्यामध्ये महिलांची संख्या ही पुरुषांच्या संख्येपेक्षा जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी एक हजार पुरुषांमागे एक हजार चौऱ्याऐंशी महिला आहेत. नववा प्रश्न आहे, पतंग कोणत्या सणाला उडवतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मकर संक्रांती. मित्रांनो, मकर संक्रांतीला अनेक लोक पतंग उडवतात. आता वर्षभर पतंग मिळतात, पण मुख्य म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवल्या जाते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता सण सर्वात जास्त आवडतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.